सुटल्या गाड्या सुटल्या. गट क्रमांक या मैदानातला अठ्ठावीस सुटला आणि अठ्ठावीस मध्ये लढत चालू आली. गाड्यांवरती लक्ष द्या. कोण होणार अठ्ठावीसावा बैलगाडी मालक? गटपास सेमीला पात्र. सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल बलमा पळतोय. अतिशय सुंदर आणि बलमाचा आणि विशाल ड्रायव्हरचा निर्विवाद वर्चस्व.
गट क्रमांक अठ्ठावीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी भैया ड्रायव्हर अमरापूर ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या विशाल ड्रायव्हर येलवाडीकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र.
सुमित ड्रायव्हर किनीकर आपण या ठिकाणी स्टेज जवळ यायचंय.